सध्या राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडत आहे. पावसाळ्यात घराबाहेर पडताना विशेष काळजी घ्यायची असते. पावसाळ्यात रस्त्यात खड्डे असतात. खड्ड्यांमुळे अनेकदा पाय घसरून अनेक जण पडतात देखील. त्याचसोबत दुचाकीवरून जाणाऱ्या लोकांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे अनेकदा लोक पडल्याच्या घटना घडलेल्या आहेत. अशीच घटना भिवंडी वाडा मनोर येथे घडली आहे. येथे रस्त्यावर कामं सुरू आहेत. याच रस्त्यावरून पावसात जात असताना एक महिला दुचाकीवरून खाली पडली. भिवंडी वाडा मनोर या महामार्गावर काम सुरू आहे. त्यामुळे रस्त्यांवर विविध ठिकाणी खड्डे पडले आहेत. रस्त्यांवर ठिकठिकाणी खड्डे असल्यामुळे बाईक चालक आणि कार चालक पडल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. पावसाळ्यात या रस्त्यांवर पाणी साचते आणि त्याचा अंदाज न आल्यामुळे एक महिला स्कूटीवरून खाली पडली. महिला पाण्याने भरलेल्या रस्त्यावरून जात होती. महिला स्कूटीने हळूहळू पुढे जात होती, परंतु अचानक खाली खड्डा असल्याने ती महिला जोरदारपणे खाली पडली. या रस्त्यावर पाणी साचले असल्यामुळे खालील पाण्याचा अंदाज आला नाही म्हणून ही दुर्घटना घडली. ही घटना कॅमेऱ्यात कैद झालेली आहे आणि याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.